अलीकडच्या काळात वाचन संस्कृती जवळपास संपत चालली आहे. श्रमाशिवाय पैसा, ज्ञानाशिवाय पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा अशा या बदलत्या युगामध्ये विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन ही मूल्यच हरवली असताना अशा प्रकारे उपक्रम राबवले जात आहेत हे वाखाणण्याजोगं असल्याचं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर प्रदीप धवळ यांनी केलं. सावंतवाडीतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त परमपूज्य भाऊ मसूरकर यांच्या जन्मशताब्दी सांगता सोहळ्याचं औचित्य साधून सावंतवाडीचे सुपुत्र लक्ष्मण उर्फ संजय ठाकूर यांनी संकलन केलेल्या कोकणचे पंढरपूर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते.
जिवंत माणसं तर आहेत, पण साक्षात पांडुरंगाची गेली साक्ष तुमच्या या प्रकाशन सोहळ्याला असल्यामुळे हे पुस्तक श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सावंतवाडी हा जो काही त्यांनी प्रवास यामध्ये लिहिला आहे, हा एक छोट्या प्रकारचं एन्सायक्लोपीडियाचा आहे. आणि अलीकडच्या काळात वाचन संस्कृती जवळजवळ संपत आलेली आहे. श्रमाशिवायच पैसा, ज्ञानाशिवायच पदवी, योग्यतेशिवाय पद आणि चारित्र्याशिवाय प्रतिष्ठा अशा ह्या बदलत्या युगामध्ये विद्वत्ता, व्यासंग, चारित्र्य, संशोधन ही मूल्यच हरवली असताना काही माणसांच्या जीवावरती अशा प्रकारचे उपक्रम राबवत असतात. माझ्याबरोबर आमचे मित्र ठाकूर मॉरिशसला आले होते. खरं म्हणजे प्रशासनामध्ये हा वावरणारं व्यक्तिमत्व, सतत राजकीय मंडळींबरोबर त्यांना ब्रीफ करणं, त्यांना त्यांच्या मार्गाने घेऊन जाण्यासाठी काम करत असणारा हा व्यक्तिमत्व तिथे मॉरिशसमध्ये असताना त्यांनी ह्या देवळाबद्दलची संकल्पना माझ्यासमोर मांडली होती. आणि मला, सर मी काही लेखक नाही, साहित्यिक नाही, पण तुम्हा 99 लोकांबरोबर मी आज साहित्यिक म्हणून मॉरिशसला आलेलो आहे. माझी संकल्पना आहे की काहीतरी मला लिहायचं आहे आणि लिहायचं आहे ते म्हणजे अध्यात्मावर लिहायचं आहे. फार अवघड काम असतं. अलीकडे जसं आता आदरणीय अध्यक्षजी म्हणाले की कोणत्याही देवळामध्ये मागणाऱ्यांची संख्या खूप असते, येणारा हा देवाकडे मागतच असतो. मला पद दे, मला मान दे, माझा सन्मान कर, मुलीचं लग्न कर, त्याला ग्रॅज्युएट कर, त्याचा सतत आपल्या त्या देवाकडे मागत असतो. पण ह्या देवाकडे मागत असतेवेळी ज्या देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे, जी काही कर्म भगवद्गीतेतल्या सगळेच काही आपल्याला गोष्टी जमणार नाही, पण भक्तियोग तरी आपल्याला व्यवस्थित जमला किंवा कर्मयोग जरी व्यवस्थित जमला तरी मला वाटतं माणूस म्हणून आपण चांगलं घडू शकतो. एक छोटंसं भक्तियोगावरून मला एक गोष्ट आठवते, प्राध्यापक असल्यामुळे मला भान आहे. एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याचं त्याच्या बैलावरती अफाट प्रेम असतो.
त्या बैलावरती अगदी त्याने मुलासारखं प्रेम केलेलं होतं. दुष्काळ पडतो, घरात देखील अन्न नाही, तर या बैलाला करायचं काय? आणि म्हणून त्याची बायको म्हणते की आता बाबा आपल्याला शक्य नाही, इतका दुष्काळ पडलाय, ह्या बैलाला काही जमणार नाही, आपल्याला जगवणं, आपलं जगणं अवघड झालंय, तर हा बैल विकून टाक. रात्रभर हा झोपला नाही की ज्या बैलाला मी अगदी माझ्या मुलाप्रमाणे वाढवलं, पण आज दुष्काळामुळे माझ्यावरती ही परिस्थिती आली आहे की मला माझा बैल विकावा लागतोय. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी तो बैल घेऊन बैल बाजारामध्ये गेला आणि मग बैलाची किंमत लागायला लागली. कोण म्हणतो 10,000, कोण म्हणतो 15,000, कोण म्हणतो 20,000, कोण म्हणतो 25,000. तो बैल घेणारा ज्या विक्रेता समोर, म्हणजे घेणारा गिऱ्हाईक जे समोर येत होता, ते हा एकच प्रश्न त्याला विचारायचा, तू तंबाखू खातोस का रे? तो नाही म्हणायचा. नाही म्हटलं की मला नाही बैल विकायचा. असे दिवसभर अनेक गिऱ्हाईक येऊन जातात. अगदी बैलाची किंमत 50,000पर्यंत जाऊन पोहोचते, जवळजवळ फायनल करायची वेळ येते आणि मग हा विचारायचा शेतकरी, अरे तू तंबाखू खातोस काय? नाही म्हणायचं, मला बैल नाही विकायचा आहे. काय कळत ना अजिबात. संध्याकाळ होऊन गेली आणि संध्याकाळी मग तो त्या घरी बैलाला घेऊन रस्त्याने गेला आणि रस्त्याने जात असताना छानपैकी हा बैल दिसतोय, सुंदर बैल दिसतोय, शेतीसाठी उत्तम आहे, म्हणून कुठल्या तरी चौकामध्ये एक शेतकरी आला आणि मला का हो इतका सुंदर तुमचा बैल बैल बाजारात विकला का नाही गेला? तेव्हा तो म्हणाला की नाही, मला हवा तसा गिरायक मिळालं. कितीला बैल विकणार तू? तुला कितीला हवा आहे? तो मला मी 20,000 रुपये देईन. बघा, 50,000च्या बैलाची किंमत हा मात्र 20,000ला विकायला तयार झाला. त्या पुन्हा त्यांनी तो प्रश्न विचारला, तू तंबाखू खातोस काय? तो म्हणाला हो मी तंबाखू खातो, घेऊन जा हा माझा बैल. बघा, 50,000चा बैल तो माणूस तंबाखू खातोय म्हणून त्या माणसाला त्यांनी 20,000 रुपयाला घेऊन विकून टाकला. आणि मग तो रडत रडत, डोळे सगळे पाणावलेले होते, घरी आला. बायकोला सांगितलं घडलेली घटना. बायको म्हणाली, तुम्हाला का अक्कल आहे का हो? 50,000 रुपयाचा बैल तुम्ही 20,000 रुपयाला विकून आलात. काय करू, माझं प्रेम होतं ना त्या बैलावर. मग असं तुम्ही का केलं? त्या माणसाला तुम्ही का 20,000ला विकलं? त्या तो म्हणाला, अगं तो तंबाखू खात होता ना म्हणून मी त्याला बैल विकलं. म्हणजे काय? म्हणजे काय? म्हणजे ज्यांना 50,000चा देखील गिऱ्हाईक माझ्याकडे आला, मला मी 50,000 रुपयाला विकत घ्यायला तयार आहे. मी त्याला विचारलं तंबाखू खातोस का? तो म्हणाला मी नाही खात. अहो, तंबाखू खाण्यावरती आणि न खाण्यावरती काय अवलंबून आहे सगळं? अगं तुला कसं कळणार? ज्या बैलाला मी अगदी लहानपणापासून एवढा मोठा केला, आज त्याला माझ्या या परिस्थितीमुळे विकायची वेळ आली आहे. विकत घेणारा तो शेतकरी कसा माझ्या बैलाला वागवेल मला माहीत नाही. उद्या तो शेताला ज्या झुंपेल तेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या बैलाकडनं कष्ट करून घेईल, पण ज्यावेळी त्याला तंबाखू खावासा वाटेल तेव्हा तो बाजूला जाईल आणि काही मिनटं का होईना तो तंबाखू मळत बसेल. तेवढा माझ्या बैलाला विश्रांती मिळेल यासाठी मी त्याला बैल विकलं. इतकं प्रेम असायला पाहिजे मित्रांनो. भक्तियोग ह्याला म्हणतात. तुम्ही जे कराल ते मनापासून केलं पाहिजे. म्हणजे आदरणीय इथे भाऊंच्या नावाचा उल्लेख होतोय तो काळ कल्पना करा तुम्ही की ज्या काळामध्ये सावंतवाडी एका महाराष्ट्राच्या वेगळ्या इतिहासामध्ये होती, शिवकालामध्ये सावंतवाडी वेगळ्या संदर्भामध्ये म्हटली जात होती. अशा ह्या परिस्थितीमध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने आमचे मित्रवर्य आदरणीय ठाकूर सरांच्या पुस्तक प्रकाशनाला तुम्ही इथे जमलेला आहात आणि यासाठी म्हणून आमच्या ठाण्यातले धाकरू सोमण सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हे आपलं भाग्य आहे आणि आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही सगळेजण प्रथमेश आणि मुग्धा यांच्या गाण्यांसाठी तुम्ही जमलेले आहात. पण हे वातावरण इतकं भारलेलं आहे आणि की या भारलेल्या वातावरणामध्ये सतत काहीतरी नवनिर्मितीसाठी क्रिएटिव्हिटी करणारी तरुण पिढी पुढे आली पाहिजे. म्हणजे आमच्या ठाकूर सरांनी उशिरा कारवाईला लिहायला सुरुवात केली. मी प्राध्यापक असतेवेळी मला लिखाणाची काही फारशी सवय नव्हती. मी स्वतः अकाउंटन्सीचा प्राध्यापक होतो, पण मला देखील त्यावेळी लिहावंसं वाटत होतं, पण पहिलं वाचलं पाहिजे. मी पहिल्यांदा आयुष्यात पहिला प्रयोग कुठला केला असेल तर प्राध्यापक असते माझं सकाळी 7चं कॉलेज असायचं, 11ला कॉलेज सुटायचं. मला विवेकानंदांवरती अभ्यास करायचा होता आणि विवेकानंदांचा अभ्यास करत असते विवेकानंदांचे खंड वाचून काढले, 10 खंड. ते कसे वाचून काढले? मौनात वाचून काढले. शनिवारी माझं 11 वाजता कॉलेज संपल्यानंतर शनिवारी 11 वाजल्यापासून ते सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत मी मौन धारण करायचो आणि त्या मौनामधनं माझे ते 10 समग्र खंड वाचून झाले, त्याची टिपण झाली आणि त्याच्यावर माझं पहिलं कादंबरी आली, नरेंद्र ते विवेकानंद एक झंझावात नावाची कादंबरी आली आणि ज्याच्यावरती विश्वविक्रमी नाटक झालं ते संन्यस्त ज्वालामुखी हे माझं विश्वविक्रमी नाटक झालं. लेखक हा घडत असतो, स्वतःच्या अनुभवातनं घडत असतो. त्यातली भाषा महत्त्वाची नाही, त्यातले विचार महत्त्वाचे आहेत आणि ते विचार आमच्या मित्रवर्य ठाकूर सरांनी उत्तम या पुस्तकामध्ये मांडायचे प्रयत्न केलेले आहेत. मी पुन्हा एकदा कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृतीची मंडळीच्या वतीने अशा नव्या लेखकांचं आम्ही नक्कीच स्वागत करतो, त्यांचंही मी स्वागत करतो आणि मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून ऋण व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.